जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही जर फेसबुकला बघत असाल तर शेअरचा ऑप्शन येते, त्याच्यावरती क्लिक करून हा व्हिडिओ शेअर नक्की करा. आणि तुम्ही जर हा व्हिडिओ रयत आर्ट गॅलरीच्या यूट्यूब चॅनलला बघत असाल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून नक्कीच रयत आर्ट गॅलरीला सहकार्य करावं. मित्रांनो, आज आपण जी मूर्ती बघणार आहोत ती मूर्ती आहे छत्रपती शिवरायांची राजेशाही बैठकीमधील. साडेतीन इंच उंची असलेली ही मूर्ती पॉलीमार्बल पासून बनवलेली आहे. चला तर आपण मूर्तीला मूर्तीचं अनबॉक्सिंग करूया. मित्रांनो, आपल्याला तर माहीत आहे रयत आर्ट गॅ गॅलरीमधील सर्व मूर्त्या या थर्मोकॉल बॉक्स पॅकिंगमध्ये असतात, कारण आपलं ध्येय आहे शिवभक्त बंधू भगिनीपर्यंत छत्रपती शिवरायांची मूर्ती ही कशा प्रकारे सुरक्षित पोहोचेल हेच आपलं एक ध्येय आहे. तर मित्रांनो, बघू शकता किती सुंदर आणि सुबक ही छत्रपती शिवरायांची मूर्ती आहे. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही किती सुंदर आणि सुबक ही छत्रपती शिवरायांची राजेशाही बैठक मधील मूर्ती आहे. या मूर्तीचा आपण पाण्याने अभिषेकही करू शकता. तर मित्रांनो, ही मूर्ती मी तुम्हाला जरा जवळून दाखवतो. साडेतीन उंच उंची असलेली ही राजेशाही बैठकमधील छत्रपती शिवरायांची शिवमूर्ती पाचशे नव्याण्णव रुपये या सेवामूल्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर घरपोच मिळेल. ज्या शिवभक्त बंधू भगिनींना ही शिवमूर्ती हवी असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क क्रमांकावरती संपर्क करावा किंवा आमच्या वेबसाईटला भेट देऊन तिथेही आपण आपली मागणी कळवू शकता. आपण सेवेची संधी द्याल अशी आशा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.